तर आजकाल ना खूप मस्ती करायला लागली ही. प्रत्येक व्हिडिओला तुमचे प्रश्न असतात की लाडो किती महिन्याची आहे.
शिवार शिवार शिवार.
हाय कर लाडो, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर ना, कर ना, परत बाय कर, बाय बाय कर, बाय कर, बेबीला बाय कर, हा बाय करते. अरे वा वा वा. हाय हॅलो नमस्कार, लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसांनी परत एक लॉंग व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. प्रत्येक व्हिडिओला तुमचे प्रश्न असतात की लाडो किती महिन्याची आहे, लाडो दिवसभरात किती वेळा जेवण करते, तिला मी काय काय खायला देते, हे सर्व काही आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर करते. आत्ता तर दुपार झाली आहे, घरातली बऱ्यापैकी कामं आवरून झाली आहेत आणि कितीही काम पटापट करायला गेलं ना तरीसुद्धा छोटं बाळ आहे म्हटल्यानंतर काम होतच नसते, दिवसभर काम सुरू असतं आमचं. हो ना मग? हो <laughs> लाडो आता आजकाल ना खूप मस्ती करायला लागली ही. अरे बापरे, अजिबात एकटी राहत नाही, नेहमी मम्मीच घ्यावी असं म्हणते, मम्मी जवळच असावी, जवळ पण नाही, तिला नेहमी मम्मीच्या कडेवरतीच राहायचं असतं. आता मम्मी कामं कशी करावी घरातली, हां घरातली कामे कसं करावी, कशी हसते. आज लाडो उशिरा उठली कारण आम्ही सर्वजण उशिरा उठलो आणि नाही आहे त्याची स्कूलला सुट्ट्या लागल्या त्यामुळे तो गावी गेलाय. सो सर्व काही निवांत सुरू होतं. मग उशिरा उठली त्यामुळे हिचा नाश्ता पण उशिरा झाला आणि त्यानंतर ती झोपली होती पण फक्त पंचवीस मिनिटासाठी लगेच उठली. आता मोठी झाली तर लगेच उठते, जास्त वेळ झोपत नाही. उन्हाळा सुरू झाला आहे तरीसुद्धा आमच्या लाडूला सर्दी झाली आहे, त्यामुळे मी तिला दुपारीच आंघोळ घालते. आता तिला आंघोळ घालायची आहे, आंघोळ घालून तिला झोपवते आणि नंतरच मग तुमच्याशी बोलते. छान वाटते नाही का? छान वाटते. पाण्यामध्ये खेळायला आवडतं आणि मग नंतर सर्दी होती आम्हाला. हो लाडो.
आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या सर्वांनाच पाण्यात खेळायला फार आवडतं. स्पेशली लहान मुलांना तर फारच आवडतं. लाडूसुद्धा खूप एन्जॉय करते. पण लहान मुलांची स्किन खूप जास्त डेलिकेट असते आणि बदलत्या ऋतूचा सर्वात जास्त परिणाम हा लहान मुलांच्या स्किनवरती आणि हेअरवरतीच होतो. म्हणूनच त्यांची स्किन खूप ड्राय होते, हेअरसुद्धा ड्राय व्हायला लागतात. म्हणूनच मी माझ्या लाडूसाठी हे ममाअर्थची milky soft head to toe wash वापरते. यामध्ये ओट्स, मिल्क आणि कॅलेंडुला आहे. डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड आहे आणि सर्टिफाईड टॉक्झिन फ्रीसुद्धा. टिअर फ्री फॉर्म्युल्यामुळे बाळाच्या डोळ्यालाही त्रास होत नाही. तसंच पी एच बॅलन्स असल्यामुळे बाळाची स्किन ही छान मॉइश्चराईज राहते. आपण हे दोन प्रकारे यूज करू शकतो, शॅम्पू आणि बॉडी वॉश म्हणून सुद्धा. टू इन वन असा हा प्रोडक्ट आहे. मी माझ्या लाडूसाठी हे खूप दिवसापासून यूज करते आहे, म्हणूनच माझ्या लाडूची स्किन छान हेल्दी, मॉइश्चराईज आणि नरिश दिसते. तिची केससुद्धा खूप हेल्दी आहेत, तुम्ही पाहिले असणारच.
तुम्हीसुद्धा तुमच्या बेबीसाठी नक्की एकदा ट्राय करून पहा. आंघोळ घातल्यानंतर अजिबात स्किन ड्राय होत नाही. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला ममाअर्थच्या वेबसाईटवरती किंवा ॲपवरती मिळून जाईल. आणि ॲडिशनल डिस्काउंटसाठी तुम्ही माझा कुपन कोड वापरू शकता सोनाली ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह. हा वापरल्यानंतर तुम्हाला ॲडिशनल ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. हे प्रोडक्ट यूज केल्यावरती ना फीडबॅक द्यायला मात्र अजिबात विसरू नका, कारण ममाअर्थ आपलं ऐकत असतं. म्हणूनच तर आपल्या फीडबॅकवरती त्यांनी त्यांचा ऑनियन शॅम्पू इम्प्रूव्ह केलेला आहे, कारण ते नेहमीच तत्पर असतात त्यांचे सर्व प्रोडक्ट्स अपग्रेड करण्यासाठी, त्यांची क्वालिटी बेटर करण्यासाठी. हे तुम्हाला ममाअर्थच्या वेबसाईटवरती तर मिळतीलच, पण शिवाय ॲमेझॉन, नायका आणि फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहेत. आणि आता तर आपल्या जवळच्या स्टोअरवरती सुद्धा ममाअर्थचे सर्वच प्रोडक्ट मिळतील. आणि लाडो तिची आंघोळ रोजच एन्जॉय करते, तिला खूप आवडतं आंघोळ करायला. ती लहान असल्यापासून आंघोळ करताना अजिबात रडलेली नाही आहे. प्रत्येक बाळ हे वेगळं असतं, त्याच्यामुळे कोणी रडतं कोणी रडत नाही, पण लाडो मात्र सुरुवातीपासूनच आंघोळ करताना रडत नाही आणि डोक्यावरती पाणी घातल्यावरती सुद्धा रडत नाही की घाबरत नाही. फक्त डोळ्यांमध्ये तिची केस जातात म्हणून थोडेफार ती डोळे चोळते, कारण तिचे केस भरपूर लांब आहेत.
आहा आहा आहा.
आंघोळ घातल्यानंतर तिला छान आवरून मी झोपवते, कारण दिवसभरातली ही तिची सर्वात मोठी नॅप असते. एक ते दीड तास ती झोपते आणि उठल्यानंतर छान फ्रेश दिसते आणि नंतर मग जेवण करून खेळते. आज आम्हाला बाहेर जायचं होतं, मग आता तिला पाहत पाहतच मला रेडी व्हायचं होतं, म्हणून म्हटलं आता काय करावं, तर मग बेडरेलमध्ये मी तिला बसवलं आणि तिला मध्ये मध्ये बोलत तिच्याशी मस्त मस्ती करत करतच मी तयार झाले.
दे तू घे, तू घे, तू घे, तू पकड, हे घे, हे घे, हे घे पांडा. किची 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 नत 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 बसती का?
आणि आता सध्याचं असंच रुटीन झालेलं आहे की मला एकटीलाच तिला सांभाळावं लागणार आहे. आणि सुद्धा गावी गेला आहे आणि संदीपही आता टूरवरती चाललेत, त्यांच्या कॉलेजकडून स्टडी टूर चालली आहे, तर तिथे त्यांना जावं लागणार आहे. म्हणूनच थोडीफार शॉपिंग करायची होती आणि संध्याकाळचं जेवणही बाहेर करायचं असं ठरवलं होतं, म्हणून मग आम्ही बाहेर चाललो आहे. लाडूला मस्त उलनची टोपी घातली, कारण तिला सर्दी झाली आणि उन्हाळा जरी असेल तरीसुद्धा संध्याकाळी बाहेर गार हवा असते, म्हणून मग तिला टोपी घातली आणि बाहेर आलो. थोडीफार जी काही शॉपिंग होती तीही केली आणि आमच्या आवडत्या हॉटेलमध्ये म्हणजेच मुरलीधरमध्ये आलो आहे जेवण करायला. आणि आजची खूप यम्मी थाली होती बरं का, सर्व काही छान होतं, पण स्पेशली कैरीची भाजी खूप छान होती, जी संदीपला खूप जास्त आवडली. जेवण वगैरे झालं, मग आम्ही घरी आलो आणि लाडोने पप्पांची बॅग भरायला घेतली.
काय करते लाडू?
काय करते? पार्सल काढते लाडो? पाहते का काय आहे? वाव, काय काय आले आहे. इकडे पहा चिमणी. ए चिमणी, तू चिमणी आहे का? चिमणी कशी करते लाडो? चिव चिव करते. पिलू चिव चिव चिमणी. काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाना. बघू बघू बघू. आहा, छान आहे बुवा, पण ठेवायचं कुठे, ठेवायचा कुठे, त्यात काय मोठे बांधूया घरटे. अहो ओय, पडते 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 पडते. या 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 या, द्या द्या. आहा, हा, thank you thank you.
मस्ती करत करत मी आणि लाडोने मिळून पप्पांची बॅगही भरली आहे. पप्पा सकाळी लवकर टूरला जाणार आहेत. नंतर आम्ही मायलेकीच दोघी घरी असणार. काय होणार, कसं होणार काय माहिती, मला तर खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. ठीक आहे, असो, जे काही होईल ते मी तुम्हाला अपडेट देतच राहील. तुम्हाला मी सांगते की माझी लाडो किती महिन्याची आहे. यापूर्वी पण सांगितलेलं आहेच, पण तरीसुद्धा तुमची भरपूर कमेंट्स येतात. तर लाडोला दहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि ती आता काय काय करायला लागते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि तिला दिवसभरातून ना मी तीन वेळा खायला देत असते.
हा हा चला शिवार शिवार शिवार.
शिपुडी शिपुडीला करून दाखवा.
हा शिवार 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 लाडो शिवार. हा शिवार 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 शिवार.
शिवार करा, शिवार करा, शिवार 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 शिवार. तू कर, तू कर. शिवार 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 करा, शिवार. हा शिवार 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 शिवार.
लाडो शिवार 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 लाडो शिवार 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 शिवार.
बरं जय कर तुला, जय कर, जय कर, जय कर, जय कर.
जय करा
आता बाई शाबाश. हा जय कर, जय कर.
जय करा जय करा जय करा. आईला जय करा आईला जय. आई कुठं आई कुठे?
आई कुठे आहे? आई कुठे आहे? आई
हा आईला जय. हा हा करा आईला जय करा आईला जय करा एकदा आईला आईला जय करा.
अरे वा वा वा.
सोड सोना सोड सोड.
आईला जय कर.
जय करा जय जय करा जय आईला जय. आई कुठे आई कुठे आई कुठे मा आई कुठे आई कुठे आई?
आई कुठे? ये बरं ठीक आहे, असू द्या. हे बघ, थांबा आता, आता आता लाडू थांबते, थांबा थांबा थांबा. अरे थांबते थांबते लाडू, थांबा थांबते. आता मी सोडायचं चालेल ना.
हा हा
थांबले. ये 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 ये.
ओ बाई. बरं तिकडे कर. पप्पाला हाय कर, पप्पाला हाय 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 पप्पा.
हा हा ममाला किशी दे बरं आता, किशी दे ममाला, किशी ममाला किशी दे बरं,
मग मला किशी दे, किशी दे मला, मला किशी दे पिल्लू, पिल्लू किशी दे, किशी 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 दे, किशी.
ममाला किशी दे, किशी.
हे बघ इथे इथे दे, इथे दे, इथे
डिच करा डिच, ममाला डिच करा डिच.
टिच कर, टिच.
लाड हाय लाड.
बाय आता, आता बाय कर, बाय.